डिसेंट फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांच्या जीवनातील आग्र्याहून सुटका या प्रसंगावर आधारित शिवप्रताप गरुडझेप हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. छत्रपती शिवरायांची भूमिका साकारणारे अभिनेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या भूमिकेने सर्व मुलं भारावून गेली होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळेगाव, अलदरे, दातखिळेवाडी, आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह जुन्नर व गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी हा चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला, तर काही विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, FB Atar, Adinath Chavan, Yash Maskare, Nilesh Waje, Nandatai Mandlik, Rahul Datkhile, Sandeep Tajne, Satish Lokhande, Santosh Sarjine, Arvind Bidwai, Pallavitai Wani, Ganesh Meher, Kashinath Devkar, Navnath Pansare तसेच शालेय व्यवस्थापन समिती अलदरे यांनी सहकार्य केले.
नमस्कार, माझे नाव अश्विनी भागुजी कोरडे. मी आत्ता 11वी सायन्सला आहे. तर हा चित्रपट पाहून खूप प्रेरणा मिळाली. ऐतिहासिक पार्श्वभूमी आम्हाला बघायला मिळाली आणि जुन्नर तालुक्याचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी ही भूमिका अत्यंत अत्यंत म्हणजे खूप चांगल्या प्रकारे शिवाजी महाराजांची भूमिका ही बजावलेली आहे आणि आम्हाला हा चित्रपट पाहून खूप प्रेरणा मिळाली. कोणत्याही संकटाला भीतीने सामोरं जाण्यापेक्षा काय म्हणतात त्याला? धैर्याने किंवा शौर्याने सामोरे जाणे हेच आम्ही ह्या चित्रपटातून शिकलो गेलो. आम्हाला अभिमान आहे की आम्ही या शिवजन्मभूमीत जन्म घेतलेला आहे.
हा चित्रपट अत्यंत प्रेरणादायी आहे. मी प्रत्येक व्यक्तीला आवाहन करेल की त्यांनी हा चित्रपट पाहावा. अत्यंत प्रेरणा देणारा आणि एखाद्या संकटावर मात कशी करावी असा हा चित्रपट आहे. आम्हाला डिसेंट फाउंडेशन जुन्नर यांच्या वतीने हा चित्रपट पाहायला मिळाला. सर्वप्रथम मी त्यांचे आमच्या सर्व वसतिगृहाच्या वतीने तसेच आमच्या गृहपाल अर्चना पवार मॅडमच्या वतीने खूप खूप धन्यवाद देते.
डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला हा चित्रपट बघायला भेटला. यातून फार आम्हाला आनंद भेटला. आमच्या जीवनावर आलेली प्रसंग व त्यांना करणारी मात ही कशी द्यावी या चित्रपटातून आम्ही घेतलं. मी माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना विनंती करतो की असे एकच नाही अनेक चित्रपट काढा की ज्याच्याने आम्हाला असं प्रोत्साहनदायक आम्हाला काहीतरी काही ना काही घ्यावं असं मिळेल.
डिसेंट फाउंडेशन जुन्नर यांच्या वतीने आमच्या वसतिगृहातील 195 विद्यार्थिनी आहेत, त्या सर्वांना आज शिवप्रताप गरुडझेप हा सिनेमा पाहण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांना आपण पुस्तकातून शिकवत असतो, तर प्रत्यक्ष तो अनुभव, ते चित्र जर डोळ्यासमोर उभं राहिलं तर ते माणूस कधीच विसरत नाही.
आणि हा अनुभव विद्यार्थिनींना त्यांच्या आयुष्याशी जोडता येईल. पुढे आपण इतिहास का शिकत असतो की घडलेल्या घटनेतून आपण भविष्यात त्या चुका टाळाव्यात आणि त्यातून आपण वेगळ्या गोष्टी शिकाव्यात. तर आता प्रत्यक्ष जीवन जगताना सुद्धा शिवाजी महाराज हे आपल्याला प्रेरणा देत असतात. त्यांनी जे आपल्याला दाखवलेलं आहे ते आपण हे जे गनिमी कावे आहेत, बुद्धिचातुर्य आहे, हे सगळं आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा अंगीकारलं पाहिजे आणि यातून हा धडा घेतला पाहिजे, असंच या विद्यार्थिनींच्या वतीने मला वाटतं आहे. पुन्हा एकदा सर्व टीमचे, डिसेंट फाउंडेशनचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.